हाय हॅलो सगळ्यांना, आज आपण बघणार आहोत एकदम छान अशी रेसिपी उपमा. 10 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे कढईमध्ये आणि आता मी तो एकदम असा खरपूस भाजून घेणार आहे. इकडे मी जाड रवा घेतला आहे. जाड रव्याचा उपमा एकदम छान होतो आणि मोकळा होतो, टेस्टही वेगळी लागते. तर आता आपल्या उपम्याचा कलर चेंज झाला आहे आणि तो खरपूस भाजून झालेला आहे. रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तरच उपमा एकदम छान आणि टेस्टी लागतो. इकडे तुम्ही बघू शकता की आपला रवा हा भाजून झाला आहे, तो मी एका डिशमध्ये काढून घेतला आहे जेणेकरून आपल्याला बाकीचे पदार्थ ॲड करता येतील. तर आता मी कांदा चिरून घेणार आहे. उपम्यामध्ये आपण वेगवेगळे भाज्या पदार्थ ॲड करू शकतो. इथे मी कांदा आणि मिरची घालणार आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटो, गाजर, वाटाणे हे सुद्धा ॲड करू शकता. डाळवंसुद्धा घालतात त्याच्यामध्ये. तर इकडे मी मिरची चिरून घेतलेली आहे आणि आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तर यामध्ये आता मी 2 टेबलस्पून तेल ॲड करणार आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे ॲड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान त्याचा छान तडतडून मग ते उपीटाला एक वेगळी टेस्ट येते. इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये मोहरी आणि जिरे ॲड करून घेते. मोहरी आणि जिरे आपल्याला चांगले तडतडून घ्यायचे आहेत आणि ते तडतडल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कांदा, मिरची ॲड करून घ्यायचे आहेत. तर इकडे आपलं मोहरी आणि जिरे तडतडले आहेत. आता मी यामध्ये कांदा, मिरची, कढीपत्ता घालून घेते. कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. जास्तही लालसर झाल्यानंतर उपीटाला एक असा कडवटपणा येतो, तर थोडासाच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी शेंगदाणे ॲड केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे भाज्या यामध्ये ॲड करू शकता.
तर इकडे मी कांदा एकदम छान असा भाजून घेते. लालसर होईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. तर आपला कांदा लालसर भाजलेला आहे आणि मी त्यामध्ये आता उडीद डाळ ॲड करते. उपम्यामध्ये उडीद डाळ घातल्याने उपम्याला एक वेगळी छान अशी टेस्ट येते. तर यामध्ये आता मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. रव्याच्या क्वांटिटीनुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. रव्याची क्वांटिटी जास्त असेल तर जास्त पाणी लागेल. आपल्याला इथे आता पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर मग त्यामध्ये रवा ॲड करून घ्यायचा. पाणी उकळल्याने रवा असा एकदम छान मोकळा होतो. यामध्ये आता मी एक मीठ ॲड करून घेणार आहे चवीनुसार. तर इकडे तुम्ही बघू शकता की आपलं पाणी छान उकळलेलं आहे आणि यामध्ये आता मी रवा ॲड करून घेते. पाणी उकळलेलं आहे आणि आपण यामध्ये आता रवा ॲड करून घेऊयात. आणि हे आपल्याला एकदम छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता की छान अशी उकळी आलेली आहे आणि रवा एकदम छान असा मिक्स झालेला आहे. तर आपण याला 10 मिनटं वाफेवर शिजून घेणार आहोत. इकडे तुम्ही बघू शकता की आपला रवा एकदम रेडी झाले, छान असा रेडी झालेला आहे. त्याला छान वाफ येते आणि तो तर आपण आता हा रवा एका डिशमध्ये काढून घेऊयात. इकडे तुम्ही बघू शकता की एकदम छान अशी वाफ आलेली आहे रव्या पिठाला, उपम्याला. तर इकडे तुम्ही बघू शकता की आपला उपमा हा रेडी झालेला आहे आणि यावर मी आता शेव घालून घेणार आहे आणि थोडंसं खोबरं पण मी यावरती डेकोरेट करणार आहे, गार्निश करणार आहे. तर इकडे आपला उपमा हा रेडी झालेला आहे. हा उपमा तुम्ही लोणच्यासोबत त्यावर लिंबू पिळू शकता आणि खाऊ शकता.